मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सकवारजवळ भीषण अपघात झालाय. धावत्या कंटेनरला काल रात्री आग लागली होती. सकाळी त्याच कंटेनरला आणखी दोन कंटेनरनं धडक दिली. यात तीन जण गंभीर जखमी झाले. काल आग लागलेला कंटेनर मुख्य महामार्गावरून तातडीनं बाजूला करणं गरजेचं होतं. मात्र महामार्ग प्राधिकरण आणि महामार्ग पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरचे अपघात रोखण्यात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला अपयश येतंय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सकवारजवळ भीषण अपघात झालाय. धावत्या कंटेनरला काल रात्री आग लागली होती. सकाळी त्याच कंटेनरला आणखी दोन कंटेनरनं धडक दिली. यात तीन जण गंभीर जखमी झाले. काल आग लागलेला कंटेनर मुख्य महामार्गावरून तातडीनं बाजूला करणं गरजेचं होतं. मात्र महामार्ग प्राधिकरण आणि महामार्ग पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरचे अपघात रोखण्यात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला अपयश येतंय.